आपण भाजीमध्ये कढीपत्ता टाकतो आणि जो कढीपत्ता आपण भाजीमध्ये टाकलेला आहे तो सर्वजण काढून मग भाजी खातात. कढीपत्ता पोटामध्ये जातच नाही आणि कढीपत्ता खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. खूप सारे औषधी गुणधर्म या कढीपत्त्यामध्ये आहेत. आज मी तुमच्यासोबत कढीपत्त्याची चटणी शेअर करणार आहे, जी सर्वजण आवडीने खातील, कोणी म्हणणारसुद्धा नाही कढीपत्त्याची अशी चविष्ट चटणी खूप छान आणि खमंग लागते. इकडे कढई ठेवली आहे गरम करायला, त्यामध्ये एक वाटी आहे छोटी, त्याने शेंगदाणे घेतले आहे मोजून. सारखी वाटी घ्यायची आहे, कोणतीही तुम्ही घेऊ शकता. आणि लो फ्लेमवर असे खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आपल्याला, तडतड आवाज येईपर्यंत अशा पद्धतीने. आता थोडेसे भाजत आलेले आहे शेंगदाणे आपले, अजून थोडा वेळ आपल्याला ठेवायचे आहे. तुम्ही पाहू शकता मस्त शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये त्याच वाटीने तीळसुद्धा घेतलेले आहे. तीळसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, लगेच असे तीळ आपले भाजून होतात. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन आणि फायबर यासारखे घटक आहेत. तीळ आपले हे भाजून झालेले आहेत. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया आणि त्याचमध्ये आपल्याला खोबरं भाजायचं आहे. सारख्या वाटीनेच सुकं खोबरं घेतलेलं आहे मी किसून, ते सुद्धा आपल्याला याच कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तीळ काढून घेतले आहे. आता त्याच वाटीने मोजून खोबरंसुद्धा मी घेते आणि छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस. आपल्याला सर्व पदार्थ खरपूस भाजायचे आहे, म्हणजे आपल्या चटणीला एक खमंगपणा येतो, चविष्ट लागते खाण्यासाठी. आणि लो फ्लेमवरच सर्व पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सुक्या खोबऱ्यात लोहाचे प्रमाण भरपूर असते. तुम्ही दिवसभर जरी चावून चावून सुकं खोबरं खात राहिला तर तुमचं हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. आता हे सुकं खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कलर असा चेंज झाला आहे मस्त याचा. हे सुद्धा आपण काढून घ्यायचं आहे, पण त्याआधी 2-3 लसणाच्या पाकळ्यासुद्धा यामध्ये टाकून घेतलेल्या आहे मी, त्यासुद्धा थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे यामध्ये. आणि आता सर्व पदार्थ आपले भाजून झाले आहे, फक्त राहिला कढीपत्ता. कढीपत्ता स्वच्छ धुवून आणि कोरडा करून घेतलेला आहे. यामध्ये खूप सारे असे औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे कढीपत्ता खाणे आरोग्याच्या दृष्टीने खूप उपयुक्त ठरते. आता हा सुद्धा आपण भाजून घ्यायचा आहे त्याच कढईमध्ये, जास्त भांडी आपल्याला भरवायची गरजसुद्धा नाही. लो फ्लेमवर मस्त खमंग असा भाजून घ्यायचा आहे कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे चटणी छान आपली टिकते. थोडंसं तेलसुद्धा यावरती टाकू शकता तुम्ही, 2-3 थेंब, म्हणजे छान असं भाजतं आपला कढीपत्ता. आणि लो फ्लेमवरच भाजायचा आधी आपल्याला, म्हणजे छान भाजतो. थोडंसं तेल टाकून घेते यावरती मी, जास्त नाही, फक्त 2-3 थेंबच तेल टाकलेलं आहे. आणि पुन्हा मिक्स करूया. जर तुमच्या पोटाच्या तक्रारी असतील, अन्नपचन नीट होत नसेल तर तुम्ही कढीपत्त्याचे सेवन जर केले तर कढीपत्त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. आता कढीपत्ता आपला खमंग भाजला आहे, कढईमध्येच ठेवायचा आहे आपल्याला थोडा वेळ, म्हणजे अजून त्याला खरपूसपणा येतो थंड होईपर्यंत. तुम्ही पाहू शकता आता खरपूस असा भाजला गेलेला आहे. गरम होती कढई त्यामुळे अजून खमंग झाला. आता थंड होण्यासाठी सर्व साहित्य ठेवलं होतं मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला कितपत तिखट आवडते त्याप्रमाणे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे मी. आणि यामध्ये आता सर्व साहित्य आपण टाकून घेऊया. छान असं थंड झालेलं आहे.
मंडळी, चटणी खूप चविष्ट लागते, आपल्या जेवणाची चव वाढवणारी अशी चटणी आहे आणि तोंडाला सुद्धा चव येते, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशी चटणी करून बघा, खूप टेस्टी सुद्धा लागते. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य टाकून घेतलं, त्यामध्ये थोडंसं आपण जिरं टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं चाट मसालासुद्धा टाकला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. आणि आता मिक्सरला आपण हे वाटून घेऊया. तुमच्याकडे लाल मिरची असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि मिक्सरला अशा प्रकारे मी वाटून घेतलेली आहे, खूप अशी बारीक नाही केली, अशी रवाळ ठेवलेली आहे, छान लागते अशीच. तुम्हाला जर बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीकसुद्धा वाटू शकता. आता एका डिशमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. खाण्यासाठी आपली एकदम आरोग्यवर्धक अशी कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. मंडळी, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या शेजारचं बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे माझा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तुम्हाला सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत जातील. तुम्हाला जर वेट लॉस करायचं असेल तर सकाळी रिकाम्या पोटी तुम्ही कढीपत्त्याची पाने जरी चावून खाल्ली तर तुमचं वेट लॉस होण्यास मदत होते. आणि केसांच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा कढीपत्ता हा उत्तम आहे. कढीपत्त्याचे पाने मिक्सरला वाटून त्याची पेस्ट जर केसांना लावली तर हेअरफॉलचं प्रमाण खूप कमी होतं. मंडळी, असे खूप सारे फायदे या कढीपत्त्याचे आहेत. तुम्ही आवर्जून कढीपत्त्याची अशी चटणी करून ठेवा, सर्वजण खूप आवडीने खातील. मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशाच मस्त छान टेस्टी आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.